जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. तर आज मी व आज ज्या गावात आहे त्या गावाचं नाव आहे देवळोली गाव. हे नक्कीच बदलापूर शहरामध्ये बसलेलं एक बसलेलं असं एक गाव आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे बदलापूर आणि देवळोली हे माझ्या गावापासून हाकेच्या अंतरावर गाव आहे. तर बदलापूरचा इतिहास नक्कीच शिवकालीन इतिहासामध्ये त्याचंच आज एक विशेष माझ्या गावाच्या जवळच एक ऐतिहासिक अशी जागा आहे जी बाजीराव पेशवे या काळाची बांधलेली विहीर. तुम्ही नक्कीच बरेचसे व्हिडिओमध्ये बघितले असतील ती विहीर. आणि तेच तुम्हाला हे बघा, ही त्या जागेची आणि त्या विहिरीची थोडक्यात माहिती आहे. तर तुम्हाला एक शेवटची ओळ मी दाखवते वाचून बघा. ही तुम्हाला ओळ दाखवते वाचून. तर आजवर मिळालेल्या माहितीनुसार पेशवे काळातील थोरवे थोरवे पेशवे बाळाजी बालाजीराव पेशवे यांचे धाकटे बंधू चिमणाजी अप्पा यांच्या इसवी सन सोळाशे एकोणचाळीस याच्या वसई मोहिमेत कल्याण प्रांतात परिसरात पेशवे सैनिकांचे तळ पडलेले होते. या ठिकाणी सैनिकांना व घोड्यांना पाण्याची व्यवस्था वाही व्हावी या उद्देशाने शिवरायांच्या काळात बांधलेल्या गेलेल्या या विहिरीचे बांधकाम. तर त्यावेळेला शिवकालीन वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचे सैनिक किंवा छत्रपती पेशवेकालीन त्यावेळेस मावळ्यांना किंवा सरदारांना असे घोड्यांना विहिरी बांधण्यात आली होती. ती विहिरी मला बघा बाहेरून त्याच विहिरीची बांधणी दाखवतोय कशी आहे. तर बघा इथनं स्टार्ट होते पूर्ण आणि हा मेन बघा पूर्ण नक्कीच खूप सुंदर अशी रचना आहे. बघा न पकडायला गेलं तर पंचवीस ते तीस फूट असं लांबी दिसते. आणि कासव बघा बसला इथेशी. हा बघा कासव बसलाय बघा पायरीवरती, निघलाय बाहेर. तर चला आता आपण इथनं खालती उतरून तुम्हाला आतमध्ये बघा एक मूर्ती आहे अजून आणि त्याच्यावरती देखील दो कोरीव काम आहे. आणि जिथं विहिरीचं प्रवेशद्वार आहे ना तिथं देखील कोरीव काम आहे, ते पण दाखवतोय. तर कासव बघा आपल्या गोष्टी किती कान देऊन ऐकतोय ना आपल्याकडे बघतोय. बघूया अजून किती जवळ जाऊन देतोय आपल्याला. खालती आता मी जसा तसा उतरतोय, अजून देखील तो कासव जसाच्या तसाच आहे बसलेला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नक्कीच मासे पण खूप आहेत. बघायला गेलं तर कासव हे आमच्या देवस्थानामध्ये आहे. म्हणजे आमचं देवस्थान जे आहे तर त्याच्यामध्ये कासवाचा नक्कीच उल्लेख असतो. कुलदैवत आपण जो कुटुंबाचा, परिवाराचा, कुटुंबाचा जो कुलदैवत बोलतो ना, तर त्या कुलदैवतामध्ये नक्कीच कासवाचा उल्लेख आहे आमच्या. हा बघा असा काही आहे. आणि आता कासव तो गेलाय खाली, बघा इथं बसलेला होता. तर चला त्याला आपण त्रास नाही दिला, त्याच्या मर्जीने तो खाली गेला. बघा तर भरपूर मोठी विहीर आहे आणि जबरदस्त खतरनाक, म्हणजेच जसं गड किल्ल्यांना बांधकाम व असं बघा दगडी ज्या फसवल्या जातात ना बांधकाम, आणि त्याला म्हणतात ना लॉक सिस्टम. आता जे आपण लाकडांमध्ये कोरून लॉक करतो, अशा प्रकारे लॉक करून त्या दगडी बा लावल्या असतील, जेणेकरून अजूनही जवळपास साडेतीनशे वर्ष होऊन गेले गेले असतील या कामाला. बघा जवळपास साडेतीनशे वर्ष होऊन गेले असतील या कामाला, अजून जसे तसं आहे. खरं म्हणजे तर हा जो विहिरीचा मेन भाग आहे ना, हा समोरचा गोल, हा बघा तो कासवरती निघाला आहे बघा. आणि हा मासा बघा किती मोठा आहे, सफेद सफेद दिसत असेल तुम्हाला. तो कासव बघा इथनं गेला पाण्यामध्ये आणि तसंच एक मोठा मासा पण इथं आला होता. हा बघा, हा बघा समोर तुम्हाला दिसतोय इथेच बघा, हा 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 बघा आता तिकडे गेलाय तो. हा बघा, हा हा किती मोठा मासा आहे बघा. नाही तर मी जे बोलत होतो तुम्हाला की विहिरीच्या दरवाजाला चौकटीलाच म्हणजे बघा असं कोरीव काम आहे पूर्ण. बघा फुलं बनवलेत, इकडे देखील बनवलेत. तर आत्ताच्या काळात जर अशी कामं करायला गेली तर खूप मेहनत, खूप वेळ लागू शकतो. बघा नक्कीच बदलापूर अंबरनाथ शहरामध्ये, बदलापूर अंबरनाथ शहराच्या आसपास जवळपास कल्याण कल्याण ते कर्जत या दरम्यान तुम्ही जर राहत असाल आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर नक्कीच तुम्ही या विहिरीला भेट द्या. बघा आपले शिवरायांचे पेशवेकालीन अशी या हिरी विहिरीची नोंद आहे, जिथं आपण त्या साईनबोर्डवरती म्हणजे जिथं माहिती दिलेली आहे तिथं आपण पूर्ण ते वाचलं थोडं आणि त्याच आधारे आपण आपण ही माहिती देतोय. बघा असं काही आहे वरचा पॅच. समोरचा हा मासा बघा, दोन मासे दिसले मला. एक शार्क प्रमाणे मासे आहेत बघा, आणि एक काला मासा आहे, एक सफेद व्हाईट मासा आहे. तर कसा वाटली आपली थोडीफार ऐतिहासिक माहिती आणि आपल्या म्हणजेच परिसरातल्या एका ऐतिहासिक पेशवेकालीन शिवकालीन विहिरीची माहिती. तसेच व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर सर्व जय शिवराय, जय आदिवासी.